नमस्कार हिलिंग बडीज. मी spiritual आहे आणि म्हणून मला हर्ट करणाऱ्या व्यक्तींना मला माफ केलं पाहिजे, मला त्यांचा राग येता कामा नये, रिव्हेंज घेण्याची तर मुळीच इच्छा व्हायला नको, असं तुम्हालाही वाटतं का? खूप लोक याच्यामुळे आपल्याला हर्ट करणाऱ्या व्यक्तींना कधीच कन्फ्रंट करत नाहीत आणि स्वतःचा रागही एक्नॉलेज करत नाहीत. आता माझ्याकडे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. समजा तुम्हाला तुमच्या अधिकारांसाठी लढायची वेळ आली, एखादा माणूस तुम्हाला डॉमिनेट करतोय, त्यामुळे स्वतःसाठी ठामपणे सेल्फ रिस्पेक्ट जपायची वेळ आली, तर तुम्हाला जमणार आहे? तुम्ही ठाम असर्टिव्ह होऊ शकता? बऱ्याचदा मला लोक उत्तर देतात की नाही, मला हे जमत नाही. इनफॅक्ट कोणी माझ्यावर डॉमिनेट करत असेल, कोणी माझा गैरफायदा घेत असेल, एक्सप्लॉइट करत असेल, अग्रेसिव्हली वागत असेल, तर मी खूप हेल्पलेस फील करते. मला काय प्रत्युत्तर द्यायचं किंवा स्वतःला कसं डिफेंड करायचं ते सुचत नाही आणि त्यामुळे मला इतकी अस्वस्थता जाणवते, इतकी अनरेस्ट जाणवते. मग कदाचित या अनरेस्टला डील करण्यासाठी मी spirituality हे कोपिंग मेकॅनिझम म्हणून वापरत असेन का? मी स्वतःला असं समजावत असेन का की एनिवे मी spiritual आहे ना, त्याच्यामुळे मी या माणसाला माफच करणार होते, तर मला गप्प बसायला लागलं तर बिघडलं कुठे? पण spirituality तुम्हाला दुबळं व्हा, गप्प बसा, अन्याय सहन करा असं कधीच सांगत नाही. इनफॅक्ट spiritualityची पहिली स्टेप आहे सेल्फ ॲक्सेप्टन्स. म्हणजे मला हेल्पलेस वाटतंय तर ॲक्सेप्ट करा. मला जर का अग्रेसिव्ह माणसांची डील करता येत नाही, मला खूप राग येतो आणि त्याला काहीच मला वाट सुचत दिसत नाही, मला खूप राग येतो पण तो व्यक्तच करता येत नाही, असं होत असेल तर ते ॲक्सेप्ट करा. ती खरी spiritualityची पहिली स्टेप आहे. खूपदा लोकांना असं वाटतं की अरे बापरे, मी रिव्हेंजफुल आहे, कारण मला असं वाटतंय की समोरच्याला पण हर्ट झालं पाहिजे म्हणजे त्याला खरं कळेल. पण रिव्हेंजफुल माणसांना दुसऱ्याचं वाईट झाल्यावर खुश होतात, बरं झालं अद्दल घडली असा त्यांना आनंद होतो दुसऱ्याला जेव्हा शिक्षा होते तेव्हा. तर तुम्हाला हे जे वाटतंय ना की समोरच्याला सुद्धा हे पेन कळावं, ही इच्छा फक्त तीव्र रागातनं जन्माला आलेली आहे, हा रिव्हेंजफुलनेस नाही. थोडक्यात काय, कोणी तुमचं नुकसान करत असेल, अपमान करत असेल, तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेत असेल तर त्यांना लढा द्या, त्यांना तोंड द्यायला शिका. आपला सेल्फ रिस्पेक्ट जपण्यासाठी स्वतःचं प्रोटेक्शन करायला असर्टिव्ह व्हायला शिका. एकदा व्यवहारिक स्टेप्स घेतल्यानंतर मग आपण spiritual ॲटिट्यूडमधनं असा विचार करू शकतो की मी हा सगळा जो एक्सपिरियन्स आहे हा माझ्या लाईफमध्ये काय अट्रॅक्ट केला, मला यातनं काय शिकण्याची, कशा तऱ्हेने इव्हॉल्व्ह होण्याची गरज आहे. नेहमी असं लक्षात ठेवा की कमरेला तलवार असली आणि ती चालवता येत असली तर माफी हा दागिना आहे, अदरवाईज माफी हे फक्त दुबळ्या माणसाचं चिलखत किंवा आर्मर आहे. सो तुमच्यासारख्याच spiritual फ्रेंड्सना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि spiritualityसाठी हे चॅनल जरूर फॉलो करा.